नाथपीठाचा वारसा लाभलेला औसा हा भौगोलिकदृष्ट्या लातूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा तालुका आणि महत्त्वाचा मतदारसंघ. तसा हा मतदारसंघ नेहमीच काँग्रेस, शिवसेना या पक्षाकडे राहिलाय. मात्र 2019ला चमत्कार घडला. भाजपानं नीट गणित करून औसामध्ये अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून प्रवेश केला. पण आता भाजप औसामध्ये आपला झेंडा कायम राखेल का, की अभिमन्यू पवार यांना निवडून येणं यंदा अवघड आहे, काँग्रेस आपला बालेकिल्ला परत मिळवेल का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. आता या मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाला तर भाजपने पहिल्यापासूनच नेहमी या मतदारसंघावर आपला झेंडा रोवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलं. 2014 साली जेव्हा प्रत्येक पक्षानं स्वतंत्र निवडणुका लढवल्या होत्या त्यावेळी भाजपकडून निवडणूक लढवलेल्या पाशा पटेल यांना मिळालेली मतं ही चांगली कमालीची होती आणि हेच साधून 2019ला भाजपाने अभिमन्यू पवार यांना मैदानात उतरवलं आणि अखेर भाजपानं या मतदारसंघावर आपला झेंडा रोवला. 2014 ते 2019 या कालावधीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी काम केले. त्या 5 वर्षाच्या कालावधीत लातूर जिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रश्न कसा सोडवला जाईल यावर अभिमन्यू पवार यांनी बारकाईने लक्ष दिलं. 2019 विधानसभा निवडणुकीत औसा विधानसभा मतदारसंघातून लढवण्याचं त्यांनी धाडस दाखवलं. ते उभे राहिले, पहिल्यांदा उभे राहिले आणि त्यावेळी औशाचे आमदार राहिलेले बसवराज पाटील मुरुमकर यांचा त्यांनी 28,000 मतांनी पराभव करत अभिमन्यू पवार हे औसाचे आमदार झाले. पण यंदा पुन्हा आमदारकी टिकवणं किंवा मिळवणं अभिमन्यू पवार यांना अवघड जाणार आहे, कारण त्यांच्यासमोर काँग्रेसनं मोठा डाव आखल्याचं सांगितलं जात आहे. पण असं असलं तरी 2024च्या विधानसभा निवडणुकीत काय चित्र असेल हे सांगता येत नाही. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे बसवराज पाटील मुरुमकर यांनी नुकताच भाजपात प्रवेश केलाय. औसा विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची मोठी मतपेढी आहे. पण आता राजकीय परिस्थिती बदलली आहे, अनेक गोष्टी घडल्यात, त्यामुळे नेमकं काय होईल हे सध्या तरी सांगणं अवघड आहे. आणि अशातच मतदारसंघात देशमुखांच्या जवळचा व्यक्ती आता मैदानात उतरणार असल्याची चिन्ह आहेत आणि ते म्हणजे श्रीशैल्य उटगे. तर दुसरीकडे ठाकरे गटातील दिनकर मानेंचं नाव देखील चर्चेत आहे. आता दिनकर माने यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास 1999 आणि 2004ला औसा विधानसभा मतदारसंघाचे दिनकर माने हे शिवसेनेचे आमदार राहिलेत. ते देखील यंदा विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याची इच्छा बोलून दाखवत. दिनकर माने हे ठाकरे गटात आहेत, त्यामुळे आघाडीमध्ये या मतदारसंघावर ठाकरे गट दावा सांगू शकतो आणि मानेंना उमेदवारी मिळू शकते.
अर्थात काँग्रेसनं या मतदारसंघातून अनेक वेळा प्रतिनिधित्व केले, त्यामुळे सहजासहजी काँग्रेस आपला मतदारसंघावरील दावा सोडेल असं तरी वाटत नाहीये. शिवाय अमित देशमुखांनी या ठिकाणी आपलाच दावा असेल असं देखील सांगितलंय. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. आता काँग्रेसच्या बसवराज पाटलांनी भाजपात प्रवेश केल्याने काँग्रेस एका तगड्या उमेदवाराच्या शोधात असताना सगळ्यांच्या तोंडी एक नाव समोर आले, ते म्हणजे श्रीशैल्य उटगे यांचं. श्रीशैल्य उटगे यांचा थोडक्यात परिचय द्यायचा झाल्यास दिलीपराव देशमुख यांचे ते मानसपुत्र समजले जातात. वयाच्या 20व्या वर्षापासून ते राजकारणात आहेत. औसा म्हणजे देशमुखांचा जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे देशमुख कुटुंबासोबत उटगेंचे चांगले स्नेह आहेत. फक्त देशमुख नव्हे तर चाकूरकर आणि निलंगेकर या दोन्ही परिवारांशी त्यांचं चांगलं आहे. वयाच्या 18व्या वर्षी ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेत. शिक्षण व अर्थ खात्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात चांगली कामं केली आहेत. त्यांच्या कामाचा वेग आणि राजकारणातील प्रगती पाहता खुद्द 2004ला विलासराव देशमुखांनी औसाच्या मतदारसंघातून उमेदवारीसाठी त्यांचं नाव सुचवलं होतं. मात्र काही कारणास्तव ते त्यावेळी मागं पडलं. त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत अर्थात 2009, 2014, 2019 या तिन्ही वेळेला त्यांच्या उमेदवारीची चर्चा झाली, पण नेहमीच ते नाव मागे पडत गेलं. शिवाय मांजरा साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन पदाची धुरा त्या अतिशय योग्य पद्धतीने हाताळत असून त्यांची दुसरी टर्म सुरू आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलं ते म्हणजे मांजरा परिसरात विलासराव देशमुखांनी बेलकुंड येथे संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली होती. तो कारखाना काही कारणास्तव बंद पडला होता, पण 2019 मध्ये आमदार अमित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखालील आणि येथील भूमिपुत्र व दिलीपराव देशमुख यांचे मानसपुत्र समजले जाणारे श्रीशैल्य उटगे यांनी वेगळीच खेळी केली. अभिमन्यू पवारांच्या पॅनलचा पराभव करून आगळी वेगळी भेट दिली आणि हा कारखाना सुरू केला. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं, शेतकऱ्यांना मदत झाली आणि त्यामुळेच हा महत्त्वाचा मुद्दा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्यासाठी जमेची बाजू नक्कीच ठरू शकतो. याशिवाय आता त्यांनी मतदारसंघात मोर्चेबांधणी करायला जोरदार सुरुवात केली आहे. अतिशय उत्तम नियोजन, शिस्तबद्ध आणि दिलीपराव देशमुख यांच्या तालमीत तयार झाल्याने यंदा काँग्रेसकडून श्रीशैल्य उटगे यांची उमेदवारी फिक्स मानली जाते आणि ही जागा काँग्रेसलाच हवी असा दावा अमित देशमुखांनी, दिलीपराव देशमुखांनी केल्यामुळे श्रीशैल्य उटगेंची उमेदवारी फिक्स मानली जात असून औसाचे पुढचे आमदार उटगेच असतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. आता बघा, श्रीशैल्य उटगे किंवा माने हे तगडे उमेदवार जरी पवारांच्या विरोधात आघाडीकडे असले तरी येथे लिंगायत समाजाची महत्त्वाची भूमिका असते आणि या जोरावर बसवराज पाटलांनी 2 वेळा आमदारकी मिळवली होती.
तेच पाटील आता भाजपात गेल्याने ती मतं अभिमन्यू पवारांना मिळू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण बदललेलं राजकारण आणि श्रीशैल्य उटगे उभे राहिल्यानंतर पवार कुठेतरी बॅकफूटवर जाण्याची शक्यता आहे. आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा. पवार हे जरी मराठा असले तरी भाजपा विरोधात आरक्षणासंबंधीचं जे वार आहे ते या ठिकाणी काय भूमिका निभावेल यावर या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाल्यास आणि उटगेंचं आव्हान मिळाल्यास पवारांना यंदा जिंकणं अवघड आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? कोण असेल औसाचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.